एक मराठा, लाख मराठा, पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यानंतर त्याला ग्रामपंचायत मध्ये जाऊ देणार.
ऐका, कोणीतरी एक जण बोला ना.
तसं नाही, आमचा अधिकार आहे.
जसं हाके साहेब बसायचे धनंजय मुंडे त्यांचा सपोर्ट आहे त्यांचा, तेवढा ओबीसी समाजासाठी. आमचं तर गाव सगळं साहेबाचं अगोदर. आता फक्त आता राहणार, आमचा असा काही विरोध नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आज माझं शिक्षण BSc होऊन मी घरी आहे. आरक्षणामुळे मला फीस भरणं होणार, 80,000 फीस भरणं. सिव्हिल इंजिनिअरला मी लागलो होतो सांगलीला वालचंद कॉलेजला, पैसे नसल्यामुळे झालं मला. याचं योगदान तुम्ही कुठं सपोर्ट करायला आम्हाला असं म्हणायचं दुसरं काय.
दादा, मला सांगा, इथले जेवढे मोठे वकील, सगळे सुनावणी मराठा आरक्षणबद्दल कुठल्या साहेबांनी, कुठल्या मंत्र्यांनी, कुठल्या तुमच्या भूतकाळात जे आता तुम्ही त्यांना कोणी निवडून आणलेलं आहे ते ओबीसी आरक्षण
आम्ही मतदानच टाकत नाही ना.
दुसऱ्याचं नाही, तुमचं नाही, तुमचं स्वतःच सांगा, दुसऱ्याचं सांगू नका. तुम्ही मराठा आहात, तुम्ही मराठा आहात, तुमचं सांगा फक्त.
आम्ही साहेबाचे व्हा, आम्ही साहेबालाच विचारणार, दुसरं कोणाला विचारणार नाही. आम्हाला देणं घेणं नाही कोणाचं, आम्हाला वसंतरावचं देणं घेणं नाही, चिखलीकर साहेबाचं नाही, फक्त साहेबांनी तुम्ही सांगा.
साहेबांचं योगदान सांगू. जेवढे जेवढे सुनावणी झालेले आहेत कोविड काळापासून, साहेबांनी प्रत्येक सुनावणी दाखल घेतलेला आहे, वकील लावलेले आहेत. देशातले सगळे मोठे वकील साहेबांनी लावले. तुम्हाला माहिती आहे दादा, वकील कोण बसले, सुप्रीम कोर्टात काय केस चालू आहे, कोण तुम्हाला चांगलं तुमच्या हक्कापर्यंत तुम्हाला कुठलंही इलिगॅलिटी तुमच्या आरक्षणात नाही मिळायला पाहिजे, त्यामुळे साहेब तेवढे तडजोड करतात हे आपल्याला कल्पना आहे का?
तुम्ही मधून काय करताय? हे बघा, तुम्ही मधून काय तडजोड करायला ते आम्हाला समजत
5 वर्ष झाले ते फुल सुद्धा बांधून झालं नाही. साहेबांच्या हातावर त्याच्या हाताने झालेले आहे.
परवाच्या दिवशी जरांगे साहेबांना भेटायला गेले, ही कल्पना आहे आपल्याला?
दाखवा रेकॉर्ड.
जे आहे ते आहे म्हणा.
नाही गेले.
काय पोहोचणार आहे?
बोल नको, तुला बोलणार, तू बोल नको. तू बोल नको, तुला बोलणार आहे.
थांबा, तिनं बोलते, तिनं बोलते, थांबा.
तुम्ही गावातले कोणी बोलणार?
जगदीश पाटील, तुम्ही फुलाचं उद्घाटन करून त्या किती वर्ष झाले आज साहेबांच्या हातावर आपण केलेले या रामकानी रोडच्या, मग ते काम कसं काय पेंटिंग मध्ये पडलंय?
नाही, गावातलं
कशामुळे पडलंय ते?
आज आपल्याला गावातलं देणं घेणं नाही.
प्रत्येक सभेत म्हणा, प्रत्येक सभागृहात म्हणा, प्रचार करताना सुद्धा म्हणा, प्रत्येक जिथे जिथे साहेबांना प्लॅटफॉर्म भेटलेला आहे तिथे तिथे साहेबांनी मराठा आरक्षण बद्दल बोललेलं आहे. बोललेलं आहे की नाही?
आम्हाला तर माहिती नाही साहेब.
या बाबा, दाखवा.
दाखवा ना आम्हाला, दाखवा ना.
कुठंच केले नाहीत साहेब.
आम्हाला
धर्माबादला सगळंच आहे मॅडम आमच्याकडे.
तुमच्याकडे दादा? युट्यूबवर
धर्माबादला विरोध केले काय?
अमित शहा साहेब जेव्हा स्टेजवर होते तेव्हा साहेबांनी सुद्धा ही मुद्दा काढलेला आहे.
पण साहेबांनी ओपनली
मोदी साहेबांबरोबर जेव्हा साहेब भेटलेले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे. परवाच्या दिवशी जरांगे पाटील साहेबांना भेटून आले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे.
ताई, आम्हाला दुसरं काय नाही मॅडम, एक एक वर्ष विद्यार्थ्यासाठी महत्वाचा असतो, बरोबर आहे?
आम्ही सगळे तुमच्या सोबतच आहोत ना दादा, मान्य करते, मान्य करते.
हा, कोविड पासून म्हणाल्या मॅडम, एक ऐकायची, कोविड पासून म्हणाल्या, आज कोविड येऊन 3-4 वर्ष झाली, एका वर्षापायी रिजेक्ट होऊन जाते एकही फॉर्म, पण केव्हा लावणार?
पण दादा, मला तेच मी तुम्हाला समजवायची कोशिश करते.
निकालाच लावायसाठी साहेबांची ताकद आहे. साहेब जर मराठा आरक्षणात जर ताकद लावली तर 6 वर्ष 6 हजार
दादा,
सर्व काही होऊ शकते.
निकालाच लागत होतं.
तुम्ही विश्वास ठेवा ना साहेबांवर.
पूर्ण साहेबावर आमचा पूर्ण विश्वास आहे मॅडम, असं नाही म्हणून म्हणाले आम्ही.
किती दिवस म्हणजे दादा, एक प्रक्रिया असते, प्रक्रिया असते दादा ही.
कसं आहे मॅडम, एक ऐका, मी सुद्धा लॉचा अभ्यास करालो, लॉचा विद्यार्थी आहे.
मी दादा लॉयर आहे, मी दादा लॉयर आहे.
हो हो, तुम्ही लॉयर आहात, माझ्यापेक्षा सिनियर आहात, पण मी स्वतः अभ्यास करालो, आता सांगालो, प्रक्रिया ही कोर्टाची जास्त दिवस चालते चालते.
2 वर्ष ऍडव्होकेट काम केलेलं मी हायकोर्टात. करते, पण तुम्हाला तुमचं आरक्षण लिगली चांगल्या प्रकारे मिळलं पाहिजे की नाही?
वकील ती लावून मॅडम जसं
शिकवायचं
आता
ओबीसी नेते जसे
असेल तर हायकोर्ट लागणार.
10 टक्के आरक्षण मिळालंय की नाही?
मॅडम,
चला मध्ये या, मध्ये या.
ओबीसी नेते जसं वाढवाले, तसं मराठा आरक्षणासाठी एक मराठा व्यक्ती सुद्धा वकील समोर जाऊन मराठा आरक्षण.
दादा, हे दे नंबर, दादा तुमचा नंबर द्या, मोबाईल नंबर द्या.
युट्यूब वर टाकता येते, त्याच्या ह्याच्यावर टाकता येते.
तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकते मी आता.
हा.